हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर मी रात्री स्टॉल घेऊन बसली होती, त्याच्यावर तर बऱ्याच माझ्या बहिणींच्या कमेंट होत्या की तू स्टॉल घेऊन का बसली हे आम्हाला माहिती आहे की कारण की तू आंघोळ केली नाही म्हणून बसली अशी, असं त्यांचं म्हणणं होतं. पण आंघोळ केली ना केली केली तरी मला काय तुम्हाला सांगते, तर तुम्हाला माहिती आहे मला सारखं सारखं काय सांगायची गरज नाही, मला माहिती आहे का. पण रात्री काय भाऊ बहिणी एवढी थंडी होती ना, एवढं थंडी पडते ना, त्यामुळे आहे का नाही जर्किंग घालून बसायची, स्टॉल अंगावर घेऊन बसायची सुद्धा चोरी झाली मोठी. काय सांगायचं तुम्हाला. परत काय यांचं असं बी म्हणणं आहे की योगी काम करायला आली का योगी आई तर खायला आली असं म्हणणं आहे. तर भाऊ बहिणी तुम्हाला तर माहिती आहे ना पहिल्यापासून मी काम करायचं म्हणलं तरच करते, काम करायचं नाही म्हणल्यावर करत नाही मी. जर माझ्या मनाला आलं तर काम करते, नाही तर मी करत नसते. पहिली गोष्ट तर तुमच्या माहितीसाठी सांगते. आणि मी इथं कशासाठी आली हे पण तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे का. राहिला विषय धुणं भांडी करायची, ज्यावेळेस वेळ येईल ना त्यावेळेस नक्कीच करेन मी. आता मी आलेले आहे इथं डिलिव्हरीसाठी, म्हणजे यायचं होतं मला, त्यामुळं मी आलेले आहे, डिलिव्हरीसाठी आलेले आहे. माणूस आहे का ना एवढं स्वतःचं कामधाम सोडून राहिला डिलिव्हरीसाठी, म्हणजे मी राहिले काय कोणी येडं नसतं, बरोबर आहे का नाही. प्रत्येक माणूस आपापलं काम सोडून आलेलं असतं, ते काय येडं आहे का सांगा तुम्ही? नाहीच ना. प्रत्येकाला काम असतेच की आपापले. तसे तर आता मला म्हणतेच तुला हे काम करणार आहे, नाही काम करणार महिन्यात नाही एकदा का व्हायना कामाला जातीस की मी, का नाही जात? तब्येत बरोबर नसल्यावर काय करायचं सांगा. तर आता काम केलं नाही केलं का नाही, काम करते नाही करते हे माझे मला माहिती आहे, त्यामुळे मला जास्त सांगायची काही गरज नाही कुणाला. तसं तर चांगल्याला बी नावं ठेवते ती आणि वाईटाला बी नावं ठेवत असते ती, <clears throat> बरोबर आहे का नाही. आता माझ्या गावची 15 तारखेला जत्रा आहे भावा बहिणींनो. जत्रा खेत्रा सोडून कशासाठी मी इथं थांबली, इडी आहे का मी सांगा मला तुम्ही? नाहीच ना. तसं तर रात्रीच तुम्हाला सांगते, मोठ्या भावाचं म्हणणं होतं बरं का त्याचं, म्हणजे रात्री ते म्हणत होता की मला म्हणला की जा म्हणला तू पण तुझ्या पद्धतीनं, म्हणला माझं मी बघतो डिलिव्हरीचं. <clears throat> आता त्याचा ती बघायला मस्त सामर्थ्य आहे हो, त्याचा ती बघायला बघू शकतो ती, त्याचा बी काही विषय नाही. पण विषय काय आहे माहिती आहे बरं का, लेडीजवरती तर संध्याकाळच्या दवाखान्यात कुणीच थांबू देत नाहीत पुरुषांना, बरोबर आहे का. बोलणं तितकं सोपं असतं तितकंच करणं अवघड असतं, माहिती आहे का. आणि माझं एक वैयक्तिक मत आहे की जी माणूस बाबा कुणी पण असो, माझ्या ठिकाणी दुसरं बी कुणी असो, एखादा जर माणूस खरंच आपलं त्याचा जीव तोडून जर कुठल्या गोष्टी करत असेल किंवा जीव तोडून त्या म्हणजे ते हाय काळजी, तर त्याचं आहे का नाही असं नाव घ्यावं. किंवा तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी आहे का नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते जेवढं प्रेमाने बोलून जिंकता येतं ना तेवढं वाईट वक्त कुणालाच बोलून जिंकता येत नाही, बरोबर का, आहे का नाही. राहिला विषय आता पिंकी गरोदर आहे, पिंकी गरोदरपणा तुम्हाला सांगते तिचं ती काम करते, आणि गरोदरपणा तुम्हाला सांगते का काम केलेलं काय वाईट आहे का?
नाहीच वाईट ना. आता गावाकडल्या झाल्या किंवा ह्यातल्या तर सिटी एरियामध्ये झालं किंवा जे तुम्हाला सांगते ज्या लय बापदादाची प्रॉपर्टी आहेत, ज्यांच्या घरी तुम्हाला सांगते अशा कामवाल्या बाया ही आहेत का नाही, ती अशा करत असतील बायका ही, त्यांना भेटत असेल म्हणजे असा आराम भेटतो, ती एका जागेवर बसून त्यांच्या घरी कामाला आहे. पण ज्यांची सोय नाही ना, ज्यांची सोय नाही ना त्यांची त्यांना करणं भागच असतं भाऊ बहिणींना. राहिला विषय आता मी इथं आहे, मी करते न करते ही माझी मला माहिती काम, त्यामुळं मला व्हिडिओ प्रत्येकच पॉईंट पॉईंटवर व्हिडिओ काढून दाखवणं ही मी गरजेचं समजत नाही, किंवा मी करू किंवा न करू काम, मी ज्या कामासाठी थांबलेला ते काम मी करणार आणि जे माझं काम झाल्यानंतर मी माझ्या घरी जाणार, तुमच्या माहितीसाठी सांगते. पण ही विनाकारण आहे ना मला तुम्हाला सांगते, तरी मी सहसा जास्त काही व्हिडिओ बनवत नाही किंवा मी प्रति उत्तर देणं पण एवढं इतकं गरजेचं समजत नाही बरं का. प्रत्येक वेळीच व्हिडिओ बनवणं हे करावं, उत्तरं द्यावी ती हे करावी ती, असं तर मी सोशल मीडियापासून तुम्हाला सांगते माझा व्हिडिओ आहे का नाही लय लय कमतरता येतात व्हिडिओ माझं, कमी प्रमाणामध्ये माझं व्हिडिओ येतात. तर कशासाठी, चला आपल्याला जर पॉईंट असेल तरच व्हिडिओ बनवायचा, नाही तर व्हिडिओ बनवायचा नाही, असं माझं काम आहे, तुम्हाला खरं ते सांगते. तर पिंकी प्रेग्नंट आहे, तिथं ती काम करते, उलटं काम केल्याला चांगलं असतं भावा बहिणींनो, करते तिथं ती काम जसं तिला होईल असं, बरोबर आहे का नाही. आणि उलटं तर तिच्या नवऱ्याचं पण म्हणणं आहे की काम कर, उलटं चांगलं आहे. लाईट आली का, लाईट एक जाती सारखीच. तसे तर हिच्या बी मताची ठामपणे आपली काही जी आहे ती वाट बघत असते आहे ती, होय आय तुझ्या व्हिडिओची पण काय जण वाट बघते ती.
सांगेल की पण.
कायांचं असं म्हणणं आहे की डॉलर छापा, डॉलरसाठी तर व्हिडिओ काढायचं चालू आहे, डिलिव्हरी राहिली. आता व्हिडिओचं चॅनल आहे, यूट्यूबचं चॅनल आहे म्हटल्यानंतर ना व्हिडिओ तर येणार भावा बहिणींनो, बरोबर आहे का नाही.
डिलिव्हरीवर छापायच्यात आता नोटा.
आता एक तुम्हाला सांगते, गरीब गरीब माणसाला जर कुठलं साधन नसेल, आता आम्ही जर तुम्हाला सांगते बापदादाची आमची हे असती प्रॉपर्टी असती, आम्ही असताना जरा थोडंसं अमीर असतो किंवा पैसा पाण्याने बी आमच्याकडे जरा हे असतं, तर आम्ही आहे का नाही काही लोकांचं बोलणं खाऊन किंवा एवढा त्रास करून घेऊन व्हिडिओ बनवला असतं का, हे तुम्ही पण विचार करा. कारण की कसं आहे, एखादा गरीब माणूस जर जीवनात पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल किंवा पुढे जात असेल ना, तर त्याला महाग खेचणार आहे का नाही अनेक लोक असतात, अनेक. तर त्या अनेकांच्या नाही बरं का मी जास्त हे करत, पण मला माझ्यावरनं आहे ना, माझ्यावरनं बरंच तुम्हाला सांगते लईच म्हणजे काय काय जणांना लय कोडं पडतंय माझं, त्यामुळं म्हणलं चला बोलावंच आपण दोन शब्द आपल्याविषयी, आहे का नाही. आ तर चला का मायरे झाली तयार. तर आज आहे भावा बहिणीनं 12 तारीख, तसं तर पिंकीच्या काय पोटात ह्या दुकान आहे, पण आज शेवटची तारीख आहे 12 तारीख, म्हणून चाललोय दवाखान्यात. आता बघू काय होतंय. केस सगळे पिकले ते माझे आहे का, मेहंदी लावायची होती पण नाही लावली मेहंदी, कारण की मी इकडे आल्यानंतर ना पिंकीच मला मेहंदी लावती, म्हणलं आता कुठं मेहंदीचं गुराळ दुकान मांडावं.
तर चला बघू आता दवाखान्यात गेल्याशिवाय आपल्याला काय कळणार नाही. आता आपण पोट दुखायची नाही ह्याची काय वाट नाही बघू शकत. जायचं बघायचं डॉक्टर काय म्हणतात काय नाही ते. आज पिंकीनं साडी घातली या, इतक्या दिवस तर म्हणत होती परकर बसा नाही परकर बसा नाही.
बस नाही पण
कशा मग गावानच घालायचं ना.
इतक्या लांब कसं जायचं गावडीवर?
ॲम्ब्युलन्स येणार होते ना.
ॲम्ब्युलन्स तर भ्या वाटतंय मला.
हा ह्याला कोण म्हणाल का ही डिलिव्हरीला चालली, हे दुखतंय. आम्ही एवढं पण कुणी येडं नसतं भावा बहिणींना. आम्हाला पण तुम्हाला सांगते आता मस्त ह्या नवरा बायकोला काय वाटतं, परत जनतेला काय वाटतं ही आम्हाला माहित नाही बरं का. पण प्रत्येकाच्या मनात काय ना काहीतरी फिलिंग असते, प्रेमळ असतं, माया असते. असं नाही काम केल्यानंतरच प्रेम व्यक्त करता येतं असं काही नसतं, माहिती आहे का. तर काही डिलिव्हरीसाठी तयार झाली आहे पिंकी, तर असू दे म्हणजे असंच चांगलं टापटीपिन असू दे.
साडी घातली आहे.
मी तर म्हणलं की आता गावावरच पिंकीला कसं काय, आता तर टू व्हीलरवर जायचंय का गाडीवर जायचंय. तर होणारा जी बच्चा आहे त्याचा आज जन्म होईल किंवा उद्या होईल ते परमेश्वराच्या हातात आहे. होय
मग काय,
पिंकी तुझ्या पोटात नाहीच दुखत ना?
माझं दुखतंय कंबर ह्याच्यात दुखतंय, पण मी जास्त ह्याच्यात म्हणजे दुखण्यावर घालवत
हा म्हणजे असं जे डिलिव्हरीचं पोटात असं ते नाही दुखत ना?
नाही. त्या दिवशी दुखत होतं कंबर.
कारण की दुखणारच नाही तिचं, पहिलं शिजर आहे, नॉर्मल नाही तिचं, त्यामुळे तिला जाणारच नाही. कारण की ती मला म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की ज्या टायमाला मायरूची डिलिव्हरी झाली ना, मायरूच्या वेळेस तिची डिलिव्हरी झाली ना, त्या टायमाला सुद्धा तिच्या पोटात नव्हतं दुखलं वाटतं, तिच्या उलट्या झाल्या होत्या, है ना.
पहाटेपासून उलट्या झाल्या.
पण आता काय उलट्या नाही काय नाही, खाऊन पिऊन मस्त आहे भाऊ बहिणींनो. म्हणजे असं नाही की ती पूर्णपणेच असं एकदम कुचम आहे. होय.
नाही हा, आपण जास्त दुखण्यावर घालवत नाही, काम करायची सवय आहे पहिल्या.
आणि पिंकी तशी ही आहे, म्हणजे अशी कंटक आहे, कंटक <laughs> म्हणजे तिला ही नाही होणार.
कंटाळा.
आणि डिलिव्हरीचं सुद्धा काय आता हवं शेवटी कसं आहे माहिती आहे का, बाईचा जन्म घेतलेला आहे आणि बायानं दुःख तर सहन करावंच लागतं, बरोबर आहे का नाही?
मग काय तर.
तसं एवढा तेवढा त्रास तर सहन करावाच लागणार.
मला एक तर वाटते ॲम्ब्युलन्स.
पण ज्या टायमाला तुम्हाला सांगते खुशी येईल, ज्या टायमाला तुम्हाला सांगते ह्या दुनियात त्यांचं बाळ येईल, त्या टायमाला ह्या त्या बाळाकडे बघून त्यांचं दुःख पण ते विसरून जाते. अशा काही गोष्टी असतात. तर चला स्वामींच्या पाय हे पडले का, तसे तर मला स्वामी खुटी बघतं, मला म्हणतात की स्वामींची खुटी बघत आहे, खोटी असो किंवा खरी असो, पण भक्ती तर करतो भाऊ बहिणींना आपण. भक्ती म्हणजे मी काय असं कंटिन्यू स्वामींचा जप करत बसत नाही किंवा तुम्हाला सांगते लय मोठी मी पुजारीन नाही, पण जेवढं मायच्याने नामस्मरण करता येईल एवढं मी करत राहते. तर चला बघू आता. तसं तर माझी कुटी हो का, माझी जी कुटी आहे ती बटनावी चालू आहे ना आणि किकव बी चालू आहे ना. होय आव्या कुटी माझी बटनाव चालू आहे ना आणि किकवर बी चालू आहे नाही.
होय. मग काय
तिला म्हणलं टाकावं 200-250 रुपयाचं पेट्रोल.
जे काय विषय होतो या ते आपण रस पकडतो का नाही ते लय जास्त या
हा जास्त हो ती मुठ मुठ आता हे म्हणतो की ऑइल सोडावं लागेल, म्हणलं आण बाबा सोडून ऑइल, तर म्हणतो अगं त्याला पैसे घ्यायला पैसे घेतात ऑइल, तर म्हणलं आता कशाला म्हण पैसा पुरवावा बाय.
मोठ आयल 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 आयल. मग आता ते सोडवावं लागलं मला बॅग बॅग.
होय.
मग त्याच्या वाटे हॉटेल होईल तर.
चल मग कधी काढते तुझं मत कवाशी मांडते, लय उत्सुकता आहे बऱ्याच भावा बहिणींना तुझ्या व्हिडिओची, कारण की त्यांचं तर म्हणणं आहे की आता पैसे छापायला लागला तर हाय कुठं तर पॉईंट घालवला असेल तर कशाला सोडायचं नाही का?
नाही मला चान्स चान्स आहे म्हणून छापायचं पैसे.
मी चान्स घातल्यावर ही केल्यावर कवा भावा बहिणीनं व्हिडिओ काढायला दिसते. आता माझ्या पद्धतीनं मी व्हिडिओ काढते.
काय बोलणाऱ्याच्या तोंडाला नाही हात लावायला येत आपल्याला,
कधी चान्स घेतलाच नाही मी. माझ्या पद्धतीनं मी काढते व्हिडिओ.
आणि आपण जर नाही काय बोलणार तर ते जास्तच आपल्याला बोलत राहते ती, असं करतात. चला सध्या तर नाही आता हे करणार, चालली मी. तर घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटणार आपण. Bye bye.